बीडमधील मस्साजोगचे सरपंच हत्याकांडाला आता पंचवीस दिवस लोटले, पण फरार तिघे आरोपी काही सापडत नसल्यानं राज्यातील राजकीय वातावरण तापलंय. एकीकडे खंडणी प्रकरणातील आरोपी walmik karad सीआयडीला शरण आलाय, मात्र हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह तिघे गायब झाले. त्यामुळे पोलिसांनी या तिन्ही आरोपींना फरार घोषित केलंय. दरम्यान तिघे फरार आरोपी सापडत नसल्यानं त्यांच्यावर कुणाचा वरदहस्त आहे का, ते सापडत नाहीयेत का सापडू दिले जात नाहीयेत, हा प्रश्न उपस्थित होतोय. बघूयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
दोन कोटींच्या खंडणी प्रकरणी walmik karad शरण आलाय, पण संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे अद्यापही हाती लागत नाहीये. त्यामुळे या तिघा फरार मारेकऱ्यांना पोलिसांनी वॉन्टेड म्हणून घोषित केलंय. या आरोपींना पकडून देणाऱ्यास योग्य बक्षीस दिलं जाईल. पण पंचवीस दिवस उलटले तरी आरोपींचा ठाव ठिकाणा लागत नसल्यामुळे त्यांच्या डोक्यावर कुणाचा वरदहस्त आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. संतोष देशमुखांच्या हत्येला पंचवीस दिवस उलटून सुद्धा तीन मारेकरी फरार आहेत. सीआयडीच्या नऊ पथकांमध्ये एकशे पन्नास जणांचा समावेश आहे, तरीही आरोपींचा ठाव ठिकाणा लागेना. मुख्य आरोपी सुदर्शन घुलेचा सात पथकांकडनं विविध राज्यांमध्ये शोध घेतला जातोय. देशभरातील सर्व विमानतळांवरती फरार आरोपींचे फोटो देण्यात आलेत. सुदर्शन घुले सराईत गुन्हेगार आहे. दहा वर्षात त्यानं अनेक गुन्हे केलेत. दोन हजार तेवीस मध्ये कृष्णा आंधळेवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा आहे, तेव्हापासून तो फरार आहे. पोलिसांच्या दृष्टीनं दोन हजार तेवीस पासून फरार कृष्णा आंधळे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत फरार होता. पोलिसांच्या दृष्टीनं दोन हजार तेवीस पासून फरार कृष्णा आंधळे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत बीडमध्येच फिरत होता.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब ज्या दिवशी आमच्या संतोषांना देशमुख यांच्या कुटुंबाला भेट द्यायला सांत्वन आले, आम्ही शनिवारी सोळा तारीख होती बहुतेक, सोळा तारखेला शनिवारी, त्या दिवशी त्यांच्या ताफ्यामध्ये असणारी गाडी जी होती त्याच गाडीमध्ये हा आरोपी तिथं जाऊन सलेंडर होतोय. याचा अर्थ काय, त्या दौऱ्यामध्ये तिथं मस्साजोगला ही गाडी अवेलेबल होती आणि तीच गाडी त्याच गाडीमध्ये हा आरोपी बसून तिथं जाऊन शरणागती देतोय.
बजरंग सोनवणे खासदार जे आहेत ते काही आरोप करू शकतात. अजितदादांच्या ताफ्यातली ती गाडी आहे म्हणतायत, असं तर लक्षात घ्या, शरद पवार साहेबांच्या सुद्धा ताफ्यामध्ये अनेक कोणत्या कोणत्या गाड्या असू शकतात, म्हणजे त्या गाड्या काही त्यांच्या होत नाहीत. त्याच्यामुळे बजरंग सोनवणेंनी ज्या बीडचं ते नेतृत्व करतात, एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून वक्तव्य करणं गरजेचं आहे.
खंडणीतील आरोपी walmik karad ला पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावण्यात आली. मसाजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात walmik karad चा संबंध आहे का याचा तपास केला जाईल. पण मोठ्या आकाला वाचवण्यासाठी वाल्मिक कराडचं एन्काउंटर होऊ शकतो असा धक्कादायक दावा काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केला.
की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली.
तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत, पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय. किंवा कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय, हे अशा गोष्टी नाही आहेत. आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे.
एक जानेवारीला मध्यरात्री वाल्मिक कराडची रवानगी Beed शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली. पण त्याच दिवशी पोलीस ठाण्यात पाच पलंग आणि बेड आणण्यात आले. यावर आमदार रोहित पवारांनी संशय व्यक्त करत वाल्मिक कराडसाठी पलंग आणि बेड मागवलाय का असा प्रश्न उपस्थित केलाय. तर बंदोबस्तावरती असणाऱ्यांसाठी पलंग आणण्यात आल्याचं स्पष्टीकरण पोलिसांनी दिलंय.
लोकांचं मत होतं की तिथे व्ही आय पी व्यक्ती पोलीस स्टेशनला आल्यामुळे, म्हणजे walmik karad म्हणून कुठेतरी पलंग आणले अशी चर्चा तिथं सुरू आहे. चांगल्या उश्या, गाद्या, त्यानंतर पांघरुणं, ए सी, टी व्ही अशा गोष्टीसुद्धा पाठवायला काय हरकत नाही.
न पाहता केवळ प्रसिद्धी मिळवण्याकरता हे जे काही बोललं जातं, त्यांना केवळ प्रसिद्धी पाहिजे. पोलिसांनी स्पष्ट केलं, ॲडिशनल पोलीस कुमक तिथे आलेली आहे, ॲडिशनल पोलीस कॉन्स्टेबल त्या ठिकाणी आले आहेत, त्यांना काय जमिनीवर झोपवायचं? त्यांच्याकरता आणलेले कॉट आहेत. पण काही लोकांना प्रसिद्धीची हाव असल्यामुळे ते कोणी म्हणतं एन्काउंटर होणार, कोणी म्हणतं अजून काय होणार, ही प्रसिद्धीची हाव आहे, बाकी काहीच नाही.
walmik karad मंत्री धनंजय मुंडेंचा राईट हँड म्हणून ओळखला जातो. त्यामुळे तपास अधिकाऱ्यांवरती दबाव येऊ शकतो असा आरोप करत विरोधकांकडनं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होते. पण आपला या प्रकरणाशी संबंध नसल्याचं म्हणत धनंजय मुंडेंनी राजीनामा देणार नसल्याचं म्हटलंय.
मी तर पहिल्या दिवसापासून सांगतो की मोठा आका बिका कोण नाही, बॉस डी एम, मोठा आका, छोटा आका, काका बाका कशाला आका बिका काय नाही हो, नाव घ्या ना.
मी कधीपासून कधीपासून होते त्या त्या
अहो सध्या मी पहिल्या दिवसापासून बोलतोय. मी प्रश्न कुणाला विचारताय? या माणसाने पहिल्यांदा राजीनामा मागितला त्यालाच विचारताय का?
त्यामुळे.
मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे. आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत, त्यांचं मागण्याचं समाधान आहे.
सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी सीआयडी बरोबरच आता एसआयटी कडून सुद्धा तपास केला जाणार आहे. I P S Basavaraj Teli यांच्या नेतृत्वामध्ये दहा जणांची टीम नेमण्यात आली आहे. त्यामुळेच या प्रकरणाच्या तपासाला अधिक वेग मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे आता तरी सुदर्शन घुलेसह तीन फरारी हाती लागणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. कारण सुदर्शन घुले हाती लागल्यावरच हत्या प्रकरणातील मास्टर माइंड पर्यंत पोहोचता येईल हे नक्की. अहिल्यानगरहून गणेश जेवरेसह उदय नागरगोजे, pudhari news, Beed.